श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर सकाळची देवपूजा आटपून झालेली आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आठवड्याभरावर दिवाळी आहे, तर थोडंसं किचनचं आवरायचं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किचन क्लिनिंग आणि रेसिपी व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, तर कुठेही स्किप न करता व्हिडिओला कंटिन्यू पहा आणि अजून पण आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही घर बांधले तर नवीन फर्निचर वगैरे काही केलेलं नाही आहे, सगळं ओपनच आहे. जेवढं क्लीन करेन तेवढंच कमी आहे. डेली जरी क्लीन केलं तरी तिथंच येतं आहे, कारण की धूळ माती एवढी येते की काय विचारायलाच नको. आठ दहा दिवसाखाली हे क्लीन केलेलं आता परत तेवढंच घाण झालेलं आहे. तर मग इकडंच मी घासणीने आणि पोछाने पुसून घेते आहे, कारण की इथं धूळ माती त्याचबरोबर कांदा वगैरे त्याचं खराब वगैरे सांडलेलं टरपाले वगैरे साठलेले होते, तर ते इकडं मी क्लीन करून घेतलेली आहे फरशी. तुम्ही म्हणत असताना सारखं सारखं काही काही क्लिनिंगचं दाखवते, लय स्वच्छ वगैरे राहते वगैरे, तर तसं काही नाही आहे बरं का. फर्निचर नसल्यामुळे सगळं ओपन आहे आणि ओपन असल्यामुळं काय होतं की स्वच्छता ठेवणं गरजेचंच राहतं. अचानक कोणीही येऊ शकतं, कोणीही येण्यापेक्षा माझं तर मत आहे की अगोदर आमचं जे वाडा होता, जुना वाडा होता ना, त्या त्यावेळेस किचनमध्ये इतकं म्हणजे पसारा व्हायचा, एवढं घाण असायची. जर आपण कुठलं पुसायला गेलं ना तर माती एकदम ढासळायची, एवढं किचन म्हणजे हे होतं. दहा वर्ष आम्ही त्या ह्याच्यातच संसार केला आणि आता जर किचन चांगलं असेल स्वच्छ, मग ते स्वच्छ आणि नीटनेटकं नको का ठेवायला, म्हणून मी आहे ना कंटिन्यू म्हणजे दर बाजारी वगैरे स्वच्छ करत असते. तर हे कंटेनर तुम्ही पाहू शकता, तर हे ह्याच्यात धान्य साठवण्यासाठी आणलेले आहे. शंभर ते दीडशे किलो ह्याच्यात धान्य बसतं. तर गहू, ज्वारी, तांदूळ ह्याच्यामध्ये आम्ही ठेवत असतो, तर पावडर वगैरे लावून. तर इथलं पण थोडंसं स्पेस होता, तोही घाण झालेला होता, तेही घासून काढलेला आहे. आणि थोडंसं पुसून केलं, धुवून काढलं तरी किती स्वच्छ दिसते पाहू शकता. थोडेसे एक्स्ट्रा भांडे आणि स्वयंपाकाचे भांडे मी इकडं धुवून घेतलेले आहेत, डबे काढले होते, त्याचबरोबर देवपूजेचे भांडेही धुवून घेतलेत. काल बाजार झाल्या कारणाने ना कांदा, टमॅटो वगैरे सगळं भाजीपाला वगैरे आणला होता आणि त्याच्यामुळे ना घरामध्ये इतका राडा झाला होता की कोणतं कामच सुधरत नव्हतं. आणि त्याचबरोबर ती ही किचनची स्टाईल आहे ना ती पूर्ण पांढऱ्या कलरमध्ये असल्यामुळं आपण फोडणी वगैरे दिलं, काही जरी केलं ना, जर एक्सेस फॅन चालू नसेल किंवा खिडकी उघडी नसेल ना, तर पूर्ण स्टाईलवरती त्याचे थर साठायला तयार होतात तेलकट असे लालसर पिवळ्या कलरचे. तर ही स्टाईल आत्ता दिसते तशी दिसत नव्हती, एकदम पिवळसर झाली होती. त्याचबरोबर ती इथं कोपऱ्यामध्ये इंडक्शन आहे, तर तिथेही खूप घाण झाली होती, तेही पुसून घेतलं.
आज शनिवार होता, बाजार होऊन गेलता आणि दिवाळीला आणखी आठ दिवस बाकी होते. कस्टमर काही इतके जास्त नव्हते, पण शॉप ओपन करून आले होते. जरी कोणी आलं तरी कॉल करतील म्हटलं. तर मग त्याच्या अगोदर ते म्हटलं सगळ्यात अगोदर किचनच क्लीन करून घ्यावं आणि त्यानंतर मग बाकीची तयारी. तर हॉल वगैरे एखाद दिवशी दुसऱ्या दिवशी आवरेल. बेडरूम पण आवरायची होती, बेडशीट चेंज करायची होती, सोफा कवर चेंज करायचे होता. पण ते एखाद दिवशी म्हणजे दिवाळी जवळजवळ आल्याच्यानंतर ना ते करायची होती. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं फराळ वगैरे चालू करायचे, त्यानंतर ही कामं होणं पॉसिबलच नव्हतं माझ्याकडून. तर मग म्हटलं आजच ही स्टाईल वगैरे पुसून घ्यावीत. माझं काही इतका हात पुरत नव्हता, त्याच्यामुळे डब्यावर उभी आहे मी. हे घर बांधायच्या अगोदर आहे ना आमचं पूर्ण मातीतला वाडा होता आणि वाड्यामध्ये आम्ही दहा वर्ष म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी दहा वर्ष त्या वाड्यामध्ये राहिले. तर असं साफसफाई कराय करायची म्हटली तरी होत नव्हती. जरी साफसफाई केली ना तरी ते केल्यासारखं वाटतच नव्हतं. पण आता घर झालं तर असं वाटतं की किती साफसफाई करावी आणि किती नाही असं होतं. आणि केलं तर इतकं उजळून निघतं ना घर की काय बोलायलाच नको. तर ही स्टाईल पांढऱ्या कलरची आहे आणि पुसल्यानंतर ती आणखी ओठू दिसते. माझ्याकडून स्टाईल वगैरे तर पुसून झालं होतं, पण हे खिडक्या वगैरे त्याच राहून गेल्या होत्या विसरून चुकून. नंतर ना मग परत लक्षात आलं आणि खाली उतरलेली मी परत वरती चढले आणि ते खिडक्या वगैरे परत पुसून घेतल्या. तर इथं माझे पाय वगैरे उमटलेले होते चिखलाचे म्हणजे पाण्याचे वगैरे. तर मग ते परत एकदा किचन पुसून घेतलं आणि परत आठवलं की खिडक्याच राहून गेल्या माझ्या. इथं मिक्सरचा जो स्पेस आहे तिथं पण पाहू शकता तुम्ही, आपण जेव्हा वाटण वगैरे काढतो तर तिथंही घाण होतच नाही म्हटलं तरी. हे पंधरा वीस दिवसाच्याच जवळची गोष्ट आहे, असं नाही की दोन तीन महिने केलेलं नाही आहे. तर पंधरा दिवसातच एवढं घाण होतं आहे हे. पण आईंचं किंवा मम्मीचं असं म्हणणं असतं की जिथं हात फिरवून तिथं लक्ष्मी नांदत असते असं म्हणतात. मग कंटिन्यू असं असतं की हा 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 पॅसेज आवरून झाला की तो पॅसेज आवरायचा, तो पॅसेज आवरून झाला की हॉल आवरायचा वगैरे असं चालूच असतं कंटिन्यू. पाहू शकता आता खिडक्या राहिलं होतं म्हणून मी परत चढलेली आहे किचन वाट्यावरती. मला ना किचन वाट्यावर चढायचं म्हटलं की आपले एकतर पाय ओले असतात आणि दुसरं मग साबणाचा निरम्याचा फेस वगैरे म्हटलं पाय वगैरे घसरायची भीती वाटते. त्याच्यामुळं मग मी काय एकदम घाबरून घाबरूनच ह्या सगळ्या गोष्टी क करत होते. आणि हे सगळे क्लिनिंग वगैरेची सगळी कामं मी आंघोळ केलेली नव्हती, आंघोळ करायची माझी बाकी होती. पण त्याच्या आधी म्हटलं की क्ली किचन क्लीन वगैरे करून घ्यावं, कारण की परत आंघोळ झाल्याच्यानंतर परत कपडे वगैरे घाण होतील म्हणून अगोदरतीच हे सगळी कामं करून घेतली. हे इंडक्शन खराब झालं होतं, त्यालाही ओल्या फडक्याने पुसून घेतलं. ह्याच्यात पाणी वगैरे काही मारलं नाही, फक्त जी वायर होती त्याला थोडंसं घाण लागलं होतं, ती घासून काढली घासणीने आणि एकदम चकाचक निघलेला आहे पाहू शकता. आणि तिथला पॅसेज पण किती छान दिसतोय. फायनली आपल्या किचनचा रिझल्ट पाहू शकता तुम्ही, इतका सुंदर दिसतोय आणि ही स्टाईल पण किती चमकायला लागली आहे.
किचन वगैरे साफ करताना ह्यांच्या आत्याचा फोन येत होता. आत्या मला बोलवत होत्या, त्याचबरोबर कस्टमरचाही कॉल येत होता आणि मला पटकन आंघोळ करून निघायचं होतं. तर मग मी आत्याबरोबर ते जाऊन येणार तांदूळ घेऊन आले होते. तर त्या तांदळाची मी इकडं खिचडी भात किंवा पुलाव वगैरे तसं म्हणता येईल तसं बनवत होते. तर पाहायचं होतं तो तांदूळ कसा शिज म्हणजे कसा भात होतो आहे, कारण की बिर्याणीचा तांदूळ सेलसाठी आलेला होता. तर म्हटलं चला करून तरी पाहावं, कारण की आपण एवढं स्वस्तामध्ये घेतो आहे तर मग ते चांगलं निघतं आहे की नाही निघत, म्हणून आम्ही थोडंसं करायला घेतलं. तिकडं आत्यांनी पण बनवायला घेतलं होतं आणि इकडं मी पण बनवत होते. बिर्याणीचा बासमती तांदूळ पन्नास रुपये किलोने भेटला बरं का. पण जवळ तो शिजून चांगला होत नाही तवर अशी धाकधूक धाकधूक होती की तो चांगला होतोय की नाही, चांगला होतोय की नाही. पण मी पातेल्यात शिजायला घातला होता, कुकरला नको म्हणलं, कमी जास्त पाणी झालंच तर मग परत चिकट होईल. पण पाहू शकता इतका छान भात झाला होता ना, आणि तांदूळ पण खूप लांब लांब होते. तर भात झाल्याच्यानंतर मी इकडं आत्यांनी चीक दिला होता, गाईचा चीक आहे, गाईच्या दुधाचा. तर इकडं मी बनवायला घेतलेला आहे. तर एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर, इलायची पूड आणि गाईचं दूध घेतलेलं आहे. तर हे पातळ दूध असतं ह्याच्यामुळं त्याच्यामुळं याच्यामध्ये जास्त दूध ॲड करायचं नाही आहे, एकदम थोडंसं दूध ॲड केलं आहे मी. त्याचबरोबर इलायची पावडर आणि साखर हे सगळं मिक्स करून घेते. आणि हे सगळं काम आहे ना लेट लाय नाईटमध्ये चाललेलं आहे, उशिरा चाललेलं आहे, कारण की आत्यांनी मला नऊ वाजता फोन केला आणि नऊ वाजता त्या घेऊन आल्या होत्या आणि मग जेवणं वगैरे बाकी होती सगळे. तर जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर मग हे करायला घेतलं होतं. आत्या घरी गेल्या आणि मग त्यानंतर मग आम्ही जेवलो होतो आणि मग दूध करायला ठेवलं होतं. हे हे गुळात केलेलं पण चांगलं लागतं बरं का, पण आमच्या घरामध्ये साखरेचं आवडतं, त्याच्यामुळं दादांना किंवा आयुषला किंवा आयुषच्या पप्पांना साखरेचा चीक आवडतो, त्यामुळं साखरेचा बनवलेला आहे मी इकडं. आणि गाईचं आहे त्याच्यामुळं म्हटलं की जास्त दूध टाकून ते पातळ व्हायला नको पाण्यासारखं, त्याच्यामुळं ओ जास्त जर दूध ॲड केलं असतं ना तर त्याच्या वड्या पडल्या नसत्या, म्हणून मी एकदम थोडं दूध ॲड केलं होतं. तर इकडं मी डायरेक्ट कुकरमध्ये लावते आहे. अर्धा लिटर असं होतं चीक, तर मग म्हटलं एवढ्या छोट्या ह्याच्यामध्ये कुकरच्या भांड्यात होऊन जाईल, म्हणून मग ते तेच घेतलेलं आहे भांडं मी. आणि आत्या एवढ्या उशिराचं चेक द्यायला आल्या होत्या, त्या म्हणल्या आयुषला त्याच्या पप्पांना आवडतात म्हणून त्या घेऊन आल्या होत्या एवढ्या उशिराने चेक द्यायला. त्या जवळच राहतात पण कधी येत नाहीत, मग चेक द्यायचं होतं म्हणून त्या आल्या होत्या.
थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि मग त्या गेल्या घरी. त्यांना जेव्हा म्हटलं पण नको म्हणले, मामा वगैरे होते जेवण्यासाठी थांबलेले. तर मग त्या गेल्या घरी आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करून चिक करायला घेतला मी. शक्यतो आई बनवत असतात चिक, नाही तर मग आमच्या ताई, मोठ्या ताई येत ना, त्या बनवत असतात चिक. तर मग मी आज पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा म्हणता येईल चिक बनवते. कसं होतं आहे मला पण माहीत नाही, पण होप सो चांगला होईल. तर इकडं मी काढायला म्हणजे झालं आपलं की कुकरमध्ये ठेवून दिलं आणि त्यावर थोडंसं झाकण ठेवून दिलं, म्हणजे खालून जर पाणी वरती आलं तर मग त्याच्यामध्ये परत ॲड व्हायला नको म्हणून झाकण ठेवलं. आणि आता ह्याला पंधरा ते वीस मिनटं उकडून द्यायचं आहे. आणि चिकाच्या वड्या कुणाला आवडत नाही? चिकाच्या वड्या तर सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला आवडते न आवडते की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पंधरा वीस मिनटं होऊन दिल्याच्या नंतर ना आपला रिझल्ट चिकाच्या वड्यांचा असं झालेला आहे. एकदम छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. कशा वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.